नमस्कार मित्रांनो, मी Mayuresh Patil आणि आज आपण भटकंती करत आहोत हिंदवी स्वराज्याचा साक्षीदार असलेल्या रायरेश्वर किल्ल्याची. या व्हिडिओमध्ये तुम्हाला किल्ल्याची संपूर्ण माहिती, त्याचबरोबर जबरदस्त असे ड्रोन शॉट्स बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आता आपला दुसरा ट्रेक आहे. समोर दिसतोय तो केंजळगड आणि तिथून आपण दहा मिनिटामध्ये या रायरेश्वरच्या पार्किंगच्या इथे येऊन बसलोय. तर मेघना आता रेडी झालेला आहे पुढच्या ट्रेकला. गावातलं जेवण कसं वाटलं?
गावातलं जेवण खूप छान होतं. साधं जेवण होतं. पिठलं, चपाती, कांदा, ठेचा, लोणचं, पापड. खूप छान होतं. बेसिक होतं पण खूप टेस्टी होतं.
तर मित्रांनो, आता आपण ट्रेकला सुरुवात करूया या रायरेश्वरची. तर हा ट्रेक एकदम छोटा आहे, दहा मिनिटं लागतील. जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, रायरेश्वरच्या ट्रेकला जेव्हा आपण केंजळगडच्या साईडनं सुरुवात करतो तर तो मार्ग आहे शिडीचा मार्ग. आता आपल्याला पुढं काही पायऱ्या दिसतील आणि त्यानंतर एक शिडी आहे ज्याने आपल्याला किल्ल्याच्या टॉपवरती पोहोचता येतं. raireshwar killa पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यात आहे. हे ठिकाण पुण्यापासून शंभर किलोमीटरवर आहे. या किल्ल्याला जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. पहिला मार्ग आहे भोरवरून, तर दुसरा वाई मार्गे. भोरपासून साधारण तीस किलोमीटरवर कोरले हे गाव आहे. या गावातूनच रायरेश्वरला जाण्यासाठी पक्का रोड आहे. तर मित्रांनो, हा जिना आहे तो अलीकडच्या काळात बसवलाय, त्यामुळं हा ट्रेक एकदम सोपा झालाय. साधारण बिगिनर जरी असाल तरी तुम्ही या रायरेश्वर पठारावरती येऊ शकता. आणि तुम्हाला मागच्या साईडला केंजळगड दिसत असेल तर त्या केंजळगडचाही व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर त्याची लिंक खाली तुम्हाला I button आणि डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, तर तिथून तुम्ही केंजळगडचा सुद्धा व्हिडिओ बघू शकता. रायरेश्वर पठारावरती पोहोचलोय आणि या ठिकाणी अशी काही दुकानं आहेत जिथं तुम्ही चहा, कॉफी, नाश्ता हे करू शकता. तर शिवाजी महाराजांच्या काळापासून या ठिकाणी बरीच लोकवस्ती आहे, त्यामुळे इथं जर तुम्ही वरती कॅम्पिंग किंवा जेवण नाश्ता पाहिजे असेल तर तुम्हाला इथं सगळीकडे उपलब्ध आहे. तर हे रायरेश्वर पठार इतकं मोठं आहे की पाचगणीचा टेबल लँड हा कमीत कमी दहा वेळा घालायला लागेल. आणि जर रायरेश्वर पठार सगळं व्यवस्थित बघायचं असेल तर तुम्हाला एक दिवससुद्धा कमी पडेल.
दुसरा मार्ग आहे पुणे, शिरवळ, खंडाळा, वाई, धोम धरण मार्गे रायरेश्वर. हा मार्ग थोडासा लांब आहे. वरती जर तुम्ही कॅम्पिंग करणार असाल तर अगदी आरामात तुम्ही इथे कॅम्पिंग करू शकता. आणि आपण ज्यांच्याकडे थांबलेलो तर ते रायरेश्वर कॅम्पिंग साईटचा नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. संदीप आणि सचिन या दोघांची ती जबरदस्त अशी कॅम्प साईट आहे. कॅम्प साईटवरती आपला टेंटचा सेटअप लावून घेतला आणि सूर्यास्ताचे रंगीबेरंगी छटा अनुभवायला लागलो. एकांत, शांतता आणि निसर्गाचा आविष्कार. रायरेश्वर पठारावरती ही संध्याकाळ कायम लक्षात राहील अशी होती. तर आत्ता आपण आहे रायरेश्वर फोर्ट कॅम्प या साईटवर. तर संदीप दादा, काय काय आहे तुमच्या या कॅम्प साईटवर?
आता तुम्ही रायरेश्वर किल्ल्याला व्हिजिट दिल्याच्या नंतर हे तुम्ही ट्रेक करून आल्याच्या नंतर वरती मंदिर आहे, जिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले हिंदवी स्वराज्य स्थापनेचे प्रतिज्ञा घेतले, ते इथे मंदिर आहे. आणि जे टुरिस्ट raireshwar killa बघायला येतात त्यांना बघण्यासाठी ते मंदिर आणि सातरंगाची माती आणि पांडवलेणी असे तीन स्पॉट आहेत. तर ते तुम्हाला जर एक्सप्लोअर करायचे असतील आणि जर वरती किल्ल्यावरती कॅम्पिंग करायचं असेल तर आपण इथं कॅम्पिंग आता चालू केलं आहे, गेले तीन चार वर्ष करतो. तर कॅम्पिंगचं नाव आहे रायरेश्वर फोर्ट कॅम्पिंग या नावानं चालू केलं आपण. आणि ॲट अ टाईम आपल्या इथे एक वन ट्वेंटी वन फिफ्टी लोकांची अरेंजमेंट होते ॲट अ टाईम. आणि एक दोन लोक आलेच ते येतील तरी त्यांची पण अरेंजमेंट होते. तसंच जेवणाचे वगैरे वन डे रिटर्न ट्रिप वगैरे असतात, त्यांचं पण आपण अरेंज करतो, जेवण, राहणं, नाश्ता वगैरे सगळं.
ओके. आणि कॅम्पिंगचे साधारण चार्जेस काय असतात?
साधारण नॉर्मल जे पॅकेज आहे ते नाईन हंड्रेड पर पर्सन असतं, ऑल इन्क्लुडेड. त्याच्यामध्ये फूड, स्टे, Guide, आल्याच्यानंतर welcome drink, दुसऱ्या दिवशी मॉर्निंगला ब्रेकफास्ट, डिनर वगैरे असं सगळं पॅकेज असतं.
साईट एकदम मेंटेन आहे यांची आणि अशा परफेक्ट लोकेशनला आहे की मागं तुम्ही इकडे बघू शकता, आता जस्ट सनसेट झालाय.
हो.
तर या दादांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल आणि तुम्ही नक्कीच यांना कॉन्टॅक्ट करा. इथं आहे हा कॉमन एरिया आणि इथं आपला आत असणार आहे स्लीपिंग एरिया. आपल्या कॅम्पच्या शेजारी शेकोटीचा जबरदस्त असा प्लॅन झालेला होता आणि मस्त वाटलं. खूप दिवसांनी असं शेकोटी केली आणि वरती अशा पूर्ण चांदण्या दिसतात आणि याचे लॉंग एक्सपोजर आपण बरेच फोटो घेतलेत, तर ते आता मी तुम्हाला दाखवतो.
गुड मॉर्निंग मित्रांनो, साडेसहा वाजतायत आणि एकदम सकाळ सकाळी आता आपण ह्या अशा टॉर्चच्या उजेडामध्ये निघालो आहोत सनराईज बघायला. सुप्रभात मित्रांनो, आता माग आपल्याला केंजळगड आणि तो एक डोंगर आहे, तर त्याच्या मधून बरोबर सूर्योदय होणार आहे. तर खरंच जबरदस्त हा एक्सपिरियन्स असणार आहे. तर मित्रांनो, जबरदस्त असे टाइम लॅप्स नंतर आता आपण परत कॅम्प साईटवर जाणार आहे. मेघना अजून झोपलेली होती, मी सकाळ सकाळी छान छान फुटेज दाखवण्यासाठी म्हणून या इकडं आलेलो. शिवाजी महाराजांनी ज्या ठिकाणी स्वराज्याची शपथ घेतली तर त्या शंभू महादेव मंदिराकडे निघालोय. आपल्या मागच्या साईडलाच संदीप दादांची वस्ती आहे आणि तिथून आता मंदिर आपल्याला इकडच्या साईडला जो भगवा तुम्हाला दिसतोय तर त्या भगव्याच्या तिथंच मंदिर आहे. तर मित्रांनो, ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली तर त्या शंभू महादेव मंदिरामध्ये आपण आलेलो आहे. हे मंदिर तुम्ही बघू शकता, पूर्ण त्या काळचंच हे दगडी बांधकाम आहे आणि आतमध्ये हे शिवलिंग आहे. आपण निघालो आहे ज्या ठिकाणी सात रंगाची माती आहे तर त्या पॉइंटवर जाणार आहे. थोडंफार वेडीवाकडी वळण आहेत, त्यामुळे तुम्ही जर गावातले Guide घेतले तर ते चांगलं पडेल, जेणेकरून तुम्ही भटकणार नाही. कारण हे पठार जवळपास सतरा ते अठरा किलोमीटर लांब पसरलंय.
तुम्हाला हे असे प्लांट बघायला मिळतं, त्याला दातपडी बोलतात.
हम्म.
तर हे जर तुम्ही चुकून जर खाल्लं, याचे पान किंवा हे असे फुलं वगैरे आहेत, तर ते जर तुम्ही चुकून जर खाल्लं तर दात बत्तीसच्या बत्तीस पाडणार, एवढं पॉयझन असतं.
हां.
हो.
त्यामुळे या प्लांटपासून लांबच राहायचं आणि याचा काही यूज नाही आहे. तर हे जळण्यासाठी वापरलं तरी याचा नंतर त्रास होतो.
हम्म.
आणि त्याचा यूज नसल्यामुळे याचे प्लांट खूप वाढलेत किल्ल्यावरती. सगळीकडे बघाल तर तुम्ही हेच आहेत दातपडी.
या ठिकाणी पाहण्यासाठी गोमुख तलाव, अस्वल तलाव, पांडव लेणी तसेच ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे नैसर्गिकरित्या निर्माण झालेले सात ते आठ मातीचे रंग असणारे एक सुंदर ठिकाण आहे.
जिथे सात रंगाची माती बघायला जाणार आहे त्याच रस्त्यामध्ये एक स्पॉट आहे की जिथून आपल्याला या साईडचे सगळे किल्ले दिसतात. जसं की तुम्ही समोर बघू शकता, हा जवळ केंजळगड दिसतोय, त्याच्या लेफ्ट साईडला ट्रायंगल शेपमध्ये थोडा दिसतोय तो भेंजाचा डोंगर बोलतात. त्याच्याच इकडे समोर हा जो रायरेश्वरचा डोंगर आहे त्याच्यासमोर मांढरदेवी दिसते. आज थोडं क्लाउडी असल्यामुळं खूप कमी दिसतंय. केंजळगडच्या राईट साईडला खाली जे बॅकवॉटर दिसतंय ते धोमचं बॅकवॉटर आहे, जे कृष्णा रिव्हर येते महाबळेश्वरवरून, त्याच्यावरती बांधलेलं हे पहिलं धरण आहे. परत समोर तुम्ही बघू शकता एकदम थोडं धुक्यामध्ये दिसतोय तो कमळगडेवरती फ्लॅट आहे समोर. त्याच्याच लेफ्ट साईडला वर खाली जे डोंगर दिसत आहेत त्याला नवरा नवरीचा डोंगर बोलतात. असे मोठे मोठे कड आहेत वरती.
हम्म.
या राईट साईडला हे जे समोर अलीकडचं पठार दिसतंय ते कोळेश्वरचं पठार आहे, जिथं जंगल ट्रेकसाठी वगैरे खूप फेमस आहे. तर रायरेश्वर टू महाबळेश्वर आपल्याला जर एक्सप्लोअर करायचं असेल तर रायरेश्वरतून जाताना तो कोळेश्वर जंगल ट्रेक करून आपण खाली उतरतो जोरमध्ये.
काल जो म्हणत होता तो
हां हां बरोबर, जोरमध्ये उतरून परत तिथून परत दोन रूट आहेत महाबळेश्वरला जायला, एक भैरीची गुमटी आणि एक डायरेक्ट क्षेत्र महाबळेश्वरला जातो. भैरीची गुमटी करून ऑर्थर सीटला जाऊ शकतो. इथून जसे जसे पुढे जाऊ तसे वेगवेगळे अजून आपल्याला कलर मिळत जाते.
ती म्हणजे कलर कशामुळे आले ते?
हे ॲक्च्युली वॉल्कनो इरप्शनमुळे फॉर्म झालेले आहे, ते रिसर्च नंतर आपल्याला समजतं. तर हो हो येऊन गेले.
म्हणजे इथं रिसर्च करायला येऊन गेलेत सगळे.
तर त्यांनी मग सांगितलं की हे वॉल्कनो इरप्शनमुळे फॉर्म झाले. हो हो खूप आधीपासून आहे. आणि इथले जे तुम्ही दगड बघू शकता हे बाहेरून ब्लॅक कलरचे आहेत आणि त्याच्यामध्ये एका दगडामध्ये बरेचसे कलर आपल्याला मिळतात बघायला.
फोडल्यावर त्यात कलर.
हो हो बाहेरनं असे बघा जळल्यासारखे दिसत आहेत तुम्हाला हे सगळे बघा बाकीचे, तर ते जळल्यासारखे दिसतात आणि एका दगडामध्ये खूप सारे कलर आहेत. माझ्या हातामध्ये तुम्हाला सात रंगाची माती दिसत, ते पांढरा आहे, हिरवा आहे, काळा आहे, आकाशी आहे, पिवळा आहे, लाल आहे आणि जांभळा आहे.
मेघाला संदीप दादांचा गोटा बघायचा होता. दोन आहेत का बैल?
काय नाव आहे?
काय नाव आहे?
सुंदर आणि राज.
मस्त तगडे आहेत. मारत नाही ना?
नाही,
म्हैस एकच आहे का?
हा म्हैस एकच आहे, ती फक्त मार.
होय काय?
मस्त रंग आहे.
जिथं पांडवकालीन लेणी आहेत तर ती लेणी बघायला तर आपण निघालोय. मंदिरापासून तिकडे पोहोचायला साधारण वीस मिनिटं लागतात. सात मातीचा जो पॉइंट होता जिथं सात वेगवेगळ्या माती बघायला मिळतात, तोही रूट साधारण पाऊण तासामध्ये तुम्ही तिकडे वरती पोहोचता.
मंदिराच्या फ्रंट बाजूला, पुढच्या बाजूला ही पांडवलेणी आहे. पांडवांनी कोरलेली एक छोटीशी तुम्हाला गुहा देऊ दिसू शकते. आतमध्ये गेल्याच्या नंतर इथून राईट साईडला एक हार्डली पाच पाच फूट आतमध्ये आहे, जास्त नाही आहे काय. आणि एवढा बाहेर एरिया आहे आणि एवढंच इथे समजतं की आपल्याला इथं पण पांडव रायरेश्वर किल्ल्यावरती आलेले आहेत, त्यांचं इथं वास्तव होतं.
रायरेश्वरला यायला बेस्ट टाइम कुठला असेल? म्हणजे
मिड सप्टेंबर खूप बेस्ट आहे, कारण की त्यावेळेस तुम्हाला पाऊस, धुकं, खूप सारे फ्लॉवर्स जसे कास पठारला असतात त्याच्यापेक्षाही बऱ्याचशा व्हरायटीचे तुम्हाला फ्लॉवर्स इथं बघायला भेटतात. आणि फ्लॉवर लिटरली मोठे मोठे फ्लॉवर पॅच वगैरे असतात, तर तो एक खूप बेस्ट एक्सपिरियन्स असतो. कॅम्पिंग पण तुम्हाला करता येतं, आजूबाजूचे किल्ले पण बघायला येतात मिड सप्टेंबरमध्ये. मिड सप्टेंबर म्हण पावसाळा हिवाळा खूप छान बघायला येतो.
गणपती झाल्यावर म्हणजे.
हो, गणपती झाल्यानंतर दिवाळीपर्यंत.
तर माझा हा रायरेश्वरचा एक जबरदस्त माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करून सांगा आणि अशाच जबरदस्त आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग बाय बाय, भेटूया आता अशाच एका जबरदस्त लोकेशनवरती.